हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे संडे आणि आज आहे थर्टी फर्स्ट. तर थर्टी फर्स्टची जोरदार तयारी चालू आहे इकडं आमची. तर आज जायचं आहे गावाकडे. बहिणीचा ॲक्सिडेंट झाला होता, तिच्या पायावरून फोर व्हीलर फोर व्हीलरचं चाक गेलं होतं, त्याच्यामुळे मग तिला दुखापत झाली होती ना, मग तेव्हा भेटायला जायचं आहे आम्हाला. तर सुरेखा, मी आणि दादू तिघं निघालेलो आहे आणि अनुष्का दिदी आणि तनू तर मावशीच्या घरी जाणार आहे त्या दोघी, ते घ्यायला येणार आहे.
जाणार आहे मावशीच्या घरी. हम्म जाणार.
तर आता आम्ही निघालोय गावाकडे. चला निघा.
आवरा आवरा, काका येतील, काका सोबत जा आणि लॉक व्यवस्थित लावा, जमन ना? आणि मोबाईल पाहू नका बरं का तनू. मी लक्ष मी सीसीटीव्ही कॅमेरा लावले तर मला सगळं दिसत.
बरं चला निघूया.
हा, माझ्या सीसीटीव्ही कॅमेरा गुप्त असतात, माहित नाही. तर आता आलोय हॉटेलमध्ये आणि खूप भूक लागली होती, घरून नाश्ता पण करून निघाला नव्हतं. तर इकडं चालू आहे आता मिसळचा नाश्ता.
आमची साकूरची स्पेशल मिसळ आहे ना, स्पेशल कोल्हापुरी मिसळ आहे आमच्या साकूरची.
कसं आहे? हम्म, साकूरची स्पेशल मिसळ. हा ना. आणि ये बघ यश कशी आहे मग?
पीठ पीठ बीट एकदम मस्त, कांदा बिंदा पीठ बीट भारी एकदम.
हम्म मस्त आहे मिसळ बघ.
दही नाही दिलं का ना?
थंडी चालू दही तर अजून सर्दी होती दही खाल्ल्यावर.
एकदम भारी मिसळ आहे. या मित्रांनो मिसळ खायला.
हम्म चाल. हा या मग मिसळ. शॅम्पल आलाय मस्त.
हा
हम्म, घ्या. लागलं होतं.
तर आता आलोय आम्ही गावाकडे आणि अक्काला लागलेले पायाला इथं.
सुजलं होतं ना, आता बरं होत आले.
काही इथं पायावरून गाडी गेली होती.
पंधरा दिवस झाले ते.
<laughs>
आज आज पंधरा दिवस झाले.
सोळा आज सोळा दिवस, आज
पंधरा सोळा दिवस झाले. हा
आज सोळा दिवस झाले.
सोळा दिवस.
मागच्या ते मागच्या शनिवारी लागलं होतं.
हा,
हा बाईचा कसा झाला देव देव?
देवगंजवारी झाला बाई, देवाला काय.
नाही ना, लय हाल नाही झाले ना.
बाई काय आली सगळीकडे फिरून,
हा,
तरी काशी नाही झाली.
काशी नाही झाली. काशीला म्हणतो ते आता अजून जायचं, पण म्हणलं नाही आता जमू, आता सध्या नको.
हा हा ना, काशी व्हायला पाहिजे होती.
काशीला जायचं ना.
त्याच्यातच व्हायला पाहिजे होती पुढं पुढे
अर्ध मग मथुराच झाली ना फक्त.
मथुरा, वृंदावन, आग्रा.
मग लागत तेवढं. वृंदावन काय जवळ आहे का? मस्त लांब आहे.
हा आग्रा मग दोन दिवस जायला आणि दोन दिवस यायला.
आग्र्याला आग्र्याला जाऊन आले का? ताजमहल पाहून आले का?
हा, ताजमहाल पाहून आले.
पाय पाहिला सुद्धा ताजमहल पाहिला.
ताजमहाल पाहिला, ते वर काय लाल किल्ला का काय ते पाहिला.
हा लाल किल्ला पाहिला का?
हा,
भारी होतं.
कृष्ण.
ताजमहल भारी पाहिला.
हा, आणि कृष्णाचं काय पायाचं गेलं.
मी म्हणले तुम्हाला, बाई मला म्हणायची काय तिकडे जायचं काय ना, मग बाईला म्हणलं तिकडे लय भारी भारी फिरायला तुम्ही गेल्या मग,
हा, नाही काशीला काय तिथून थोडं लागत होतं पैसे, पण ते आता ऐकाना ना.
पण ते पुढे जात नव्हते ना बाई.
हा हा, तिथून पुढं जावं लागत होतं.
पुढचा प्लॅन करायला लागत होता खरं, तिथून पुढं.
ते म्हणले इधर चेन मोरच. मग आता दुसऱ्या वेळा अख्खा बायांनी काशी करेल ना, मग त्या कोणी ढळाना ना.
बाई आधी म्हणायची काय तिकडे जायचं काय ना, मला काशी नाही. हा आम्ही त्या काय डबल डबल जाते,
नाही आता अजून एक ट्रिप आहे ना.
मग जा ना मग परत.
त्याला ते पंधरा हजार लागायचं. हेच दहा बारा गेले, पण मला जसा काय काटा येतो.
त्याच्यात काय एवढं तरी थोडे झाले.
हा, त्यांचं बरं आहे.
त्यांना आज सुट्टी असते.
त्यांना मस्त दहा दिवस झाले सुट्ट्यात होते, उद्यापासून शाळा चालू होईल.
राहिले
हा?
हा कोण तनु आहे जोडी मग काय म्हणून यायचं.
यायचं म्हणले नाही का?
हा, दोघी राहिल्या ना.
घ्या खाऊ तुम्हाला. यांना म्हणलं तर लाडू घ्या, पण हे म्हणले बरी
का
लाडू पहिलीच आहे.
सोनपापडी.
लाडू
लाडू का
मी म्हणले बरी
का मग
त्यांचं हा.
सोनपापडी काय घ्या तुम्हाला.
आता काय म्हणली काल तो मीटिंग होती.
हा
आता म्हणली दादाची मीटिंग आहे आज.
म्हणलं बाई दादाला मीटिंग राहते बाई, ते काय काय येत.
आज काय आज नव्हती,
आज नव्हती मीटिंग
नाही मग गेलता
मागच्या रविवारी होती,
मागच्या
का पाटला गेलता?
मागच्याच रविवारी आहे. चांगली थंडी वाजत हो.
थंडी जॅकिंग
ऊन
मीटिंग लय थंडी.
आणायचं ना.
मी म्हणलं ऊन पडेल असं रस्त्याने.
थंडीचे पण तरी पण.
गेली होती मथुरेला, तेव्हा आणले मथुरेवरून परत आणलेले. अनुला आणि तनुला आणली काही.
हा, अनुदान तनुला आणल्या दोघीला.
अनुला आणि तनुला सुरेखासाठी आणला हा क्लस्टर प्रसाद आणलेला आहे.
सुरेखाचं टोल आहे पण ते घावाना रे.
हा का?
पण मला आठवलं, उठलं का पळालं, उठलं का पळालं, मला वैताग आलाय पाहिला. वैताग दिलाय.
Hello friends, welcome to my channel. चला तर आज आलो आहे मळ्यामध्ये आमच्या शेताकडे, गावाकडे. आज सुट्टीचा दिवस आहे रविवारी. तर आता इकडे हे शेंद्रे कांदे शेंद्रे कांदे आता काढायला आलेले आहे आणि आता गावठी कांद्याचं रोप उपटायचं आहे. तर सुरेखान मी आलोय आता रोप उपटायला. बहिणीला पण भेटायला आलो होतो. हा टोमॅटोचा बाग होता, या बागामध्येच आता काकडी लावलेली. तर आता लावलेली मस्त गावरान काकडी बिकडी मस्त. आहे डांगर. इकडे दादू फिरतोय इकडे काय रे. तर इकडे लावलेलं आहे लसूण, कांद्याचं रोप आहे इथं. आणि इथं आता लसूण लावलं. लसूण मधली सुरेखा आता इकडे कोथिंबीर उपटते.
लसूण मध्ये कोथिंबीर चोर राहिले मी.
चोरू काय आपली घरचीच आहे काय चोरायचं.
घरच्या दोन आणल्या असत्या.
ते पुढं आहे ती नाही ते उपटून.
थांबा ना,
मस्त कवळी कवळी आता इथं उपटलेली तिने दोन जोड्या भारी आता वड्या होती ना.
थोड्या मस्त होती.
हम्म. मिरच्या पण तोड थोड्या.
मिरच्या पण आहे का?
मग असतात मिरच्या आहे ना काय त्या पुढची मोठली मोठली मोरी.
हे काय हो मोरी पुढं पुढं मोठी मोठी.
अजून रोप उपटायचे आपल्याला, उरका पटापट. ते रोप उपटतात.
तू नको खाऊ. ते माग दुखून.
इथे चालू उपटायचं.
काय
तेवढं खूप सारे.
तिकडं.
तर सुरेखा तोडते इकडं मिरच्या.
सगळ्यांच्या मिरच्या तोडून आजच नाही ते मला.
हा ना.
नणंदबाईच्या आमच्या चांगल्या दोन चार किलो मिरच्या घेऊनच जाते आता.
हा ना. मिरच्या काय तोडू राहिली ओटीत?
ठीक आहे.
हा ना.
साधं सोपं जुगाड आपलं, काही नसलं का.
हा ना.
तुम्हाला काय वाटलं?
हुशार आहे मग, शेतकरी आहे म्हणायचं.
तुमचं तुम्ही काय तोडले मिरच्या?
किती तोडलं दाखव. हो, बरंच तोडलं वट्टीमध्ये.
मग
भारी जुगाड आहे हो.
जुगाड करावं लागत, कॅरी बॅग आणणार नाही.
<laughs> तर इथं घातल्यात केळं पिकायला दाद्या.
खिडक्या उघडशान, लाईट लावशान.
लाईट नाही ना.
कुठं केलं? पाहिजे केवढी
हम्म. याच्या खाली केळं आहे बघ दादा.
पिकले का पहा ना.
सर्व
कोण सांगितलं?
याच्या खाली ठेवलेत वाटत. हो, पिकले नाही अजून.
किती अजून तरी लई आहे तिकडे, काहीच नाही पिकेल, उठतच ना का पिकेलच नाही.
हम्म.
तिकडे मागचं काय बरं मागून
सगळे संघच आहे का? पिकलेच नाही अजून.
सगळे संगत झालेले.
हम्म. केळे घातले घे ना.
आपल्याला घ्यायचं थोडे, पण कोण खायचंय वजन येऊन डाळ तुला आवडत आहे का?
एखादी फणी घ्यायची का दाद्या? केळं घातले पिकायला, इथं आडी लावली केळांची पिकण्यासाठी. बघ एखादी.
हम्म आडी लावेल जाऊन द्या आता, मोडू नका.
तर आता उरकलंय आमचं रोप उपटून झालंय.
हा
आता चार वाजलेले. सकाळीच आलो होतो बहिणीला भेटायला, तिच्या पायाला लागले म्हणून. तर आता मग तसंच मळ्यात आलो होतो, मग रोपं उपटीत होते, कांद्याची लागवड चालू आहे.
आणि ना त्यांचं घर जवळ आहे, त्याच्याकडे पण गेलो होतो आताच.
मग आम्ही आता रोप वगैरे उपटून झालं, सुरेखाने थोड्या मिरच्या वगैरे तोडल्या आणि भाजी घेतली थोडीशी.
यांच्याकडे. हम्म थकवलं मला तुम्ही आज.
आणि आता चाललोय, आता आम्ही निघालो, चार वाजले, आता निघतोय.
दादा मका तर कधीच घ्यायचं कुठे काय एकाचे
मकाचा कणीस. आणि इथं आहे आमचे कांदे. आता कांदे पण लाल कांदे काढायला आले आणि गावठीची पण लागवड चालू आहे, दोन्ही संगत चालू आहे. दादू कसं वाटलं?
कांद्याची
पात नाही चांगली. चला चला.
आणि बरं आले.
तर आता घेतलाय भाजीपाला, निघतोय आता आम्ही.
घातले असते हो.
इथं वालाच्या शेंगा पण असतील.
नको ते आलं शेंगा नाही आवडत. ए मग तर कणीस घ्यायचे दादा खरं.
नाही आवडत का? मोठं लई घ्यायचे का दादा?
घ्या.
आणू का?
मग झालं.
सापडलं सापडले मग घ्यायचे का दुसरे काय?
तुम्हाला काय माहिती.
हा, एक चालू.
जाऊ का बाई मग आम्ही
हा जा जा.
आम्ही निघतो आता.
घरी जातो, थोडं पीठ घेतो आणि निघतो.
हा पीठ घ्या आणि ढाळा.
आणि आता जस्ट गावाकडनं आलेलो आहे. तर गावाकडून आणायचं होतं गावरान कोंबडं, पण खूप उशीर झाला, त्याच्यामुळे मग आता इथंच एक गावरान कोंबडं घेतलं. आणि आता मस्त थर्टी फर्स्ट साजरी करायची घरातल्या घरातच. आज काय कोणी जोडीदार नाही, तर आपली फॅमिली मेंबर फक्त, ओनली वन. हाय आहे का तुम्ही जागे आहे का? झोपले थकलेले आज कांद्याचं रोप उपटलेलं आहे,
आहे ना, आम्ही आणले थकलोय शेतामध्ये जाऊन. कांद्याचं रोप उपटलं, मिरच्या मिरच्या सगळं.
लय काम केलेलं आहे. कांद्याचं रोप उपटलं, मिरच्या मिरच्या.
मग अख्खा दिवस तिकडे गेला माझा, थकले मी आता.
हा ना.
मग
तर आता चला मी बनवतोय मस्तपैकी चिकन आणि बिर्याणी. मस्तपैकी इकडं बनवलेलं सुक्क चिकन आता इकडं ठेवलेलं आहे बिर्याणीसाठी. तर आता लागतो कामाला. इकडे तांदूळ वगैरे भिजवून ठेवले,
तांदूळ किती मिरच्या बसता तिखट.
ओ ते अंग उडलं त्याच्यात नका टाकू. त्याच्यात नाही हो का? अहो त्याच्यात नका टाकू, बाधा आहे का?
थोडं टाकलं. तर आता गावाकडून आल्या आल्या सुरेखाने एक ब्लाऊज शिवलाय आणि आता दुसरा कटिंग केलेला आहे.
आज रात्रीतून चार ब्लाऊज शिवायचे.
रात्रीतून चार टार्गेट.
हा, टार्गेट जायचं उद्या येणार घ्यायला. आजच घ्यायला येणार होते पण आज थाप दिली.
हा
आज गावा म्हणजे गावाला तर गेलोच होतो पण मग
थाप का आला म्हणते.
हा तेच, पण मग गावाला गेलो होतो त्या म्हटलं झालंय का, म्हणलं हो झालंय, उद्या घेऊन जा.
हम्म
आणि ब्लाऊज खूप लांबच्या गावचे, त्यामुळं मग शिवावंच लागते.
हा का.
इथले जवळचे असते ना मग बरोबर मी केलं असतं आजचं उद्याला.
अय, अय, अय.
<laughs> पण आता ते लांबच्या गावचे त्यामुळं मग ते घ्यायला येतील.
चल ग, स्टोन पेपर हे का?
हम्म कटिंग झालाय ना.
त्यांना बिचाऱ्यांना डबल हेल्पाच्या नको.
अय, अय, चल. कठीण झालंय.
रोप त्यातल्या त्यात आज रोप उपटले म्हणलं थकले असं.
आता तू हार मानून राहिली ना याच्यात.
लय थकले बाबा आज नाही
हम्म
आता मी जिंकले,
एवढं.
तर मुलांचा चालू आहे आराम.
आता मी तुला मारणार आहे.
आणू दीदी आराम चालू आहे का इकडे?
अनु दीदीचा आणि तनु दीदीचा आज दिवसभर चांगला आराम निघला.
आता स्टोन चला चला आता घ्या
धुणं भांडे झाडू फरशी
चला बच्चू चला देता
स्टोन पेपर.
घ्या जेवण करून जा.
स्टोन पेपर आहे ना, पण मी जिंकलो ना असं ठेव.
चला आम्हाला वाढवून दे चल.
खाली ठेवायचं का?
तर आता मस्त पैकी आज थर्टी फर्स्टची आमची पार्टी चालू आहे.
आणि मी नॉनव्हेज बंद केलंय, तरी पण
सुरेखाने नॉनव्हेज बंद केलेलं आहे.
तरी पण माझ्यासमोर खात्या.
हा ना, तिच्या एकदम तोंडाला पाणी येते, पण आता म्हणलं आता चला
आणि
हा, तुला खायचं नाही म्हणून तू उडवणारच आता.
नाही हो, असं सोडालं
हा ना, मस्त बिर्याणी झालेली आहे, सुरेखाच्या हाताने बनवलेली.
वापा लागू राहिल्या.
मी नाही बनवली, मी फक्त ना कांदा कोथिंबीर कापून दिली.
इकडं कोशिंबीर बनवलेली मस्तपैकी एकदम.
इकडे ही एक पायनॅपल, ही दुसरी पायनॅपल, ही तिसरी पायनॅपल मम्मी.
छोटं हे घे ना आपल्याला डिश कोणती आहे?
आणि अजून फिनिश करा बरं का.
हा, उद्या सारखे कसं मस्तपैकी सुक आहे.
पहिले ताट रेडी.
पहिलं ताट माझ्या लाडक्या मुलींना.
एकत्र का?
हा.
मी काही पाप केलं होतं मग.
<laughs> दर ग. हम्म.
वाटतं ना.
कोशिंबीर.